सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आजच्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतलेत महत्त्वाचे निर्णय. बघूया महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील छत्तीस महत्त्वाच्या शेतकऱ्यांच्या घडामोडी. मित्रांनो, व्हिडिओ शेवट बघा. शेतीची रणभूमी झाली तरी हटणार नाही शक्तीपीठ महामार्गाविरोधी शेतकऱ्यांची भूमिका. आजपासून धडाका. महामार्ग जातोय बारा जिल्ह्यात, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय जास्तच, शेतकऱ्यांचा सरकारला इशारा. शेतकऱ्यांची ज्वारीकडे पाठ, मक्याला पसंती. देशातील स्थिती गहू मक्याची पेरणी सरासरीच्या क्षेत्राच्या पुढे. महाराष्ट्रामध्ये मक्याचं उत्पन्न वाढणार, मात्र ज्वारीचे उत्पन्न घटणार. सरकार करणार बिबट्यांची नसबंदी, मंत्री गणेश नाईक यांची माहिती. केंद्राकडे पाठवणार प्रस्ताव, लवकरच होणार यावरती निर्णय. राज्यातील बिबट्यांची वाढती संख्या आणि बिबट्यांचे मानवी हल्ले बघता मोठा निर्णय. महाराष्ट्रातील शालेय सहलीमुळे एस टीला अच्छे दिन. दीड महिन्यात महामंडळाच्या तिजोरीत सदतीस कोटी रुपयांचा महसूल जमा. डिसेंबर जानेवारी या दोन महिन्यामध्ये होतात सर्वात मोठी सहली आणि महाराष्ट्रात होतोय फायदा. शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांवरती सक्ती. प्रकल्पासाठी सत्तावीस हजार एकर जमीन संपादित करणार. शेतकऱ्यांना विचारात घेऊनच मार्ग करणार. आकाला धक्का, कराडला मोक्का. समर्थकांकडून परळी बंदची हाक. हिंसाचार, जाळपोळ. परळीत तणाव स्थिती, मात्र सर्वसामान्य भिंतीत असल्याचा कराडला खूप मोठा धक्का बसल्याची जाणीव संपूर्ण परळीमध्ये. महाराष्ट्राच्या लॉटरीवर घाला, सरकारकडून बंदी घालण्याची हालचाली सुरू. आंदोलन करण्याचा लॉटरी विक्रेता सेनेचा इशारा. शिवसेना प्रमुखांनी दिला आहे मोठा दणका. सरकार काय निर्णय घेणार या सर्वांचं लक्ष. केंद्राच्या परिपत्रकामुळे मिळणार पीक विमा तुटपुंजा, कैलास पाटील यांचा दावा. कंपनी हिताचे धोरण सरकार राबवित असल्याचा आरोप. शेतकऱ्यांना मात्र काहीच मिळत नसल्याने शेतकरी संतप्त. महाराष्ट्रात धाराशिव होते शेतकऱ्यांची खंत. मोदी सरकारमुळे शेतकऱ्यांना एक हजार कोटींऐवजी फक्त अडीचशे कोटी विमा पदरात. लाखो शेतकऱ्यांना अडीचशे कोटी आणि एका कंपनीचा एका जिल्ह्याचा फायदा जवळजवळ तीनशे कोटी. सरकारवरती हल्लाबोल. पानिपतमधील शौर्य स्मारकात शिवरायांचा पुतळा उभारणार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. मुख्यमंत्र्यांनी जागवल्या मराठ्यांच्या शौर्यगाथा, पानिपतमध्ये कार्यक्रम.
परभणीत तेवीस हजार क्विंटलवरती कापूस खरेदी. सी आय कडून दिला जातोय सात हजार तीनशे ते सात हजार चारशे नव्वद रुपये दर. शेतकऱ्यांना मात्र कापसाला मिळतोय कवडी मोलाचा भाव. बेदाणा दरात पंधरा रुपयांची वाढ. बाजारात मागणी वाढली, दर टिकून राहण्याची शक्यता. शेतकऱ्यांना होणार याचा मोठा फायदा. यंदाचा हंगाम कठीण असल्याची शेतकऱ्यांची सगळीकडे भावना. दीड वर्षात साखरेचा भाव निच्चांकी पातळीवरती. प्रति क्विंटलला तीनशे रुपयांची घसरण. शेतकऱ्यांना होते याची खूप मोठी चिंता. शेतकरी सरकारवरती संतापले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे उपोषण दुसऱ्या दिवशी सुरूच. वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समिती आहे उपोषण सुरुवात. कांद्याला भाव मिळावा यासाठी करतायत शेतकरी पुन्हा एकदा उपोषण. अमरावती बाजार समितीत कलिंगडाची दोनशे पन्नास क्विंटल आवक. आवक वाढल्याने कलिंगडाचे भाव होत आहेत कमी. शेतकऱ्यांना बसतो याचा फटका. सरकार याकडे लक्ष देणार का? शेतकऱ्यांची एकमुखी सरकारकडे मागणी. वीज वितरण कं कंपनीकडून सौर कृषीपंपाची सक्ती नको. तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांचा विरोध. आमच्या शेतात आता सौरपंप नको अशी मागणी सध्या शेतकरी करत आहेत. बोर्ड केंद्रीय बोर्डाच्या शाळांतही घुमणार आता जय जय महाराष्ट्र माझाचे सूर. लवकरच घेणार निर्णय. महाराष्ट्राचे मंत्री दादा भुसे यांची सर्वात मोठी माहिती आणि ऐतिहासिक निर्णय. साडे दोन वर्षानंतर सरकारला जाग. साडेपाच लाख शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटींची भरपाई. थेट उद्यापासूनच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती. शेतकऱ्यांना सरकारविरोधात संताप असताना आनंद सुरू. थंडीचा कडाका कायम, पावसाला पोषक हवामान. पुढील दोन दिवस उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता. मात्र इतरत्र महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान, इतरत्र थंडीही कमी होणार. राज्यात हवामान विभागाचा मोठा इशारा. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. भेटूया पुन्हा नवीन बातम्यांसह, तोपर्यंत धन्यवाद. नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा संध्याकाळी ठीक सहा वाजता, तोपर्यंत धन्यवाद.